नमस्कार फ्रेंड्स, एकतास किचनमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. दिवाळीचा फराळ खाऊन कंटाळा आलेला होता. माहेरी आहे मी अजून, तर माझ्या आईने बनवलेला आहे अख्खं वांगं. तर खूपच छान आणि टेस्टी झणझणीत असं अख्खं वांगं तयार झालेलं आहे. अगदी झटपट अशा पद्धतीने माझ्या आईने अख्खं वांगं बनवलेलं आहे. रेसिपी अगदी साधी सिंपल आहे, झटपट होणारी आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे याच्यामध्ये कोणताही जास्त मसाला नाही आहे. अगदी कमीत कमी मसाल्यामध्ये झणझणीत आणि टेस्टी असं भरलं वांगं आपलं तयार झालेलं आहे. रेसिपी अगदी साधी सिंपल आहे. शेवटपर्यंत जर रेसिपी ही बघितली असेल आणि माझी ही भरल्या वांग्याची, माझ्या आईने बनवलेली भरल्या वांग्याची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला आपण सुरुवात करूयात. गावाकडची अगदी सुंदर अशी हिरवीगार वांगी आपण घेतलेली आहेत, स्वच्छ पाण्याने धुतलेली आहेत आणि त्याला कट मारून घेतलेला आहे. दोन असे कट मारलेले आहेत जेणेकरून वांग्याचे चार भाग होतील आणि ते मिठाच्या पाण्यामध्ये आपण भिजत घातलेले आहेत. तर भरल्या वांग्यासाठी आपण मसाला तयार करणार आहोत. त्यासाठी लसूण घेतलेला आहे, लसूण पाकळ्या आणि नंतर सुकं खोबरं आणि एक चमचा जिरा. त्यामध्ये आपण कोथिंबीर ॲड केलेली आहे, स्वच्छ धुवून घेतलेली. हे सर्व आपण मिक्सरमध्ये जाडसर असं बारीक करून घ्यायचं आहे, अगदी अशा पद्धतीने. तर एका डिशमध्ये आपण हे सर्व काढून घेतलेलं आहे. नंतर आपण गॅसवरती कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये अंदाजे तेल ॲड करून बारीक चिरलेला कांदा जो आहे तो आपण फ्राय करून घ्यायचा आहे. थोडाफार ब्राऊन कलर येऊपर्यंत आपण कांदा चांगला तेलामध्ये भाजून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने कांदा झाला की तो देखील आपण त्या डिशमध्ये काढून घ्यायचा आहे मसाल्यासोबत. तर कांदा देखील आपण साईडला काढून ठेवलेला आहे. आता त्यामध्ये घरचं लाल तिखट आपण ॲड करायचं आहे. तर घरचं लाल तिखट, चवीपुरते मीठ ॲड केलेले आहे. नंतर आपण त्यामध्ये शेंगदाण्याचा कूट ॲड करायचा आहे. तर हे सर्व जे आहे ते आपण एकत्र हाताने मिक्स करून घेतलेलं आहे. तर खूप सुंदर असा आपला मसाला दिसत आहे बघा. तो सर्व अगदी एकत्र चांगल्या प्रकारे करून घ्यायचा आहे, जेणेकरून मसाला जो आहे तो चांगला टेस्टी होईल आणि मीठ तिखट सर्व काही अगदी चांगल्या प्रकारे लागलं जाईल. भरल्या वांग्याचा मसाला आपला तयार झालेला आहे. तर यामध्ये आता आपण वांगी घ्यायची आहेत आणि वांगी अशा पद्धतीने आपण फुल भरून घ्यायची आहे. तर सुंदर अशा पद्धतीने मसाला जो आहे तो वांग्यामध्ये भरला जात आहे. तर एक एक करून आपण सर्व वांगी अशा पद्धतीने भरून घ्यायची आहेत.
मसाला तर आपला साधा सिंपल होता, अगदी झटपट पद्धतीने आपला मसाला जो आहे भरल्या वांग्याचा तयार झालेला आहे आणि सुंदर अशी वांगी जी आहेत आपण भरून घेत आहोत. तर एक एक करून सर्व वांगी आपण भरून घ्यायची आहेत. बघा अशा पद्धतीने सर्व वांगी मसाल्यामध्ये भरली गेलेली आहे. तर सुंदर वांगी दिसत आहेत हिरवीगार. तर आपण गॅसवरती कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये थोडंफार तेल आहे, त्यामध्ये आपण एक एक करून अशा पद्धतीने सर्व वांगी जी आहेत ती तेलामध्ये ॲड करायची आहेत. तर वांगी सर्व त्यामध्ये ॲड करून झाल्यानंतर तेलामध्ये आपण सर्व वांगी चांगल्या प्रकारे भाजून घ्यायची आहे. तर सुंदर अशा पद्धतीने वांगी दिसत आहेत. तर याला आपण भाजून घ्यायचं आहे, जेणेकरून भाजल्यानंतर वांग्याची टेस्ट जी आहे ती खूपच सुंदर अशा पद्धतीने येते. तर सर्व वांगी आपण तेलामध्ये चांगल्या प्रकारे भाजून घ्यायची आहेत. अगदी त्याला थोडाफार कलर येतो, तुम्ही बघू शकताय की एक एक वांग्यांना कलर आलेला आहे, जेणेकरून ते भाजले गेलेत हे आपल्याला कळेल. तर अशा पद्धतीने त्याला कलर येईल. नंतर आपण थोडंफार पाणी ॲड करायचं आहे त्यामध्ये आणि नंतर त्याच्यावरती झाकण लावून ठेवून द्यायचं आहे. तर अशा पद्धतीने सर्व वांगी आपण पाण्यामध्ये वाफवून घ्यायची आहेत. तर याला शिजण्यासाठी फारसा असा वेळ लागणार नाही, अगदी दहा मिनिटात आपली झणझणीत अशी भरलेली वांगी तयार होतील. झाकण उघडून आपण एकदा ते चेक करू शकतो आणि ते वांगी जे आहे ते पलटी करून घेऊ शकतो, जेणेकरून सर्व बाजूने वांगी अगदी चांगल्या प्रकारे शिजली जातील. तर एक पाच ते दहा मिनिटांनंतर आपण चेक केलेलं आहे, खूप सुंदर अशा पद्धतीने आपली भरली वांगी झणझणीत अशा पद्धतीने तयार झालेली आहे, टेस्टी देखील झालेली आहे आणि खूप सुंदर अशा पद्धतीने शिजली गेलेली आहे. तर यामध्ये आता आपण बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड करायची आहे. तर आता आपलं भरलं वांगं जे आहे ते तयार झालेलं आहे, सुंदर असं दिसत आहे आणि खाण्यासाठी देखील खूपच टेस्टी झालेलं आहे. तर रेसिपी जर तुम्ही शेवटपर्यंत बघितली असेल आणि माझी ही माझ्या आईने बनवलेली वांग्याची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटू फ्रेंड्स नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट रेसिपीसोबत. बाय.